सप्टेंबर महिन्यात बुलढाणा जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे तब्बल तीनशे बावीस गावे अतिवृष्टीग्रस्त ठरली आहेत. चौसष्ट हजार चारशे त्र्याहत्तर हेक्टर क्षेत्रातील खरीप पिकांचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांनी मदतीसाठी तात्काळ हस्तक्षेप करण्याची मागणी केली आहे. बुलढाणा जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात मुसळधार पावसामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहेत. जिल्ह्यातील तेरा तालुक्यातील तब्बल तीनशे बावीस गावे अतिवृष्टीग्रस्त घोषित झाली आहेत, तर चौसष्ट हजार चारशे त्र्याहत्तर हेक्टर क्षेत्रातील पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. खरीप हंगामातील सोयाबीन, तूर, मका, कापूस यासह फळबागा आणि भाजीपाला वर्गीय पिके पावसामुळे उद्ध्वस्त झाली आहेत. विशेषतः चिखली तालुक्यातील पेठ, जळगाव जामोद तालुक्यातील जळगाव, मेहकर तालुक्यातील जानेफळ, शेलगाव, डोणगाव, देऊळगाव, वरवंड, नायगाव, अंजनी तसेच सिंदखेड राजा तालुक्यातील सिंदखेड राजा व मलकापूर पांगरा या महसूल मंडळात चार ते पाच वेळा ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. याशिवाय पंचावन्न महसूल मंडळात एक ते तीन वेळा अतिवृष्टीची नोंद झाली आहे. या परिस्थितीमुळे शेतकरी हवालदिल झाले असून त्यांनी तात्काळ मदत आणि नुकसान भरपाईसाठी प्रशासनाकडे मागणी केली आहे. तालुका प्रशासन आणि जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणाकडे तातडीने लक्ष देणे आवश्यक असल्याचे शेतकरी सांगत आहेत. जिल्ह्यातील पिकांचे नुकसान आणि शेतकऱ्यांच्या चिंता लक्षात घेऊन तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे.